Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर Bendex Suspension बद्दल बोलणार आहोत की जे की सस्पेन्शन तुम्हाला सिप्ला कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग आहे केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे ते आहेत अल्बेंडाझोल. हे अल्बेंडाझोल या टेन एम एलच्या बॉटलमध्ये तुम्हाला दोनशे मिलीग्रॅममध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर हे जे सस्पेन्शन आहे तो तुम्हाला चेरी विथ पेपरमिंट फ्लेवरमध्ये अवेलेबल होईल आणि सध्याच्या प्राईसनुसार हे वीस रुपये म्हणजे ट्वेंटी रुपीजला तुम्हाला टेन एम एलची बॉटल मिळून जाईल. तर आता आपण या व्हिडिओमध्ये जे पाहणार आहोत ते Bendex Suspension कशासाठी यूज होते किंवा यूज केले जातं, त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत, त्याचे डोसेस कसे आहेत, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. तर Bendex Suspension हे त्याच्यामध्ये जे असणारं ॲक्टिव्ह साल्ट आहे ते आहे अल्बेंडाझोल. अल्बेंडाझोल हे जो ड्रग आहे तो वॉर्मसाठी किंवा जंतासाठी वापरला जाणारा वापरला जातो. तर हे जे Bendex Suspension आहे ते लहान मुलांच्या पोटातील जंतासाठी किंवा वॉर्मसाठी वापरले जातात. तर लहान मुलांना वॉर्म झाले किंवा पोटामध्ये जंत झाले त्याचे साईन काय असू शकतात? तर तुमच्या मुलाला भूक लागत नाहीये किंवा तुमचं मूल जेवत नाहीये किंवा खूप सारे जेवते पण त्याच्या अंगाला लागत नाही, तरी पण आपण समजून जाऊ शकतो की त्याच्यामध्ये त्याच्या पोटामध्ये जंत झाले किंवा कोणतं त्याला इन्फेक्शन झालं असेल, सारखे जुलाब वगैरे होत असेल तरी सुद्धा डॉक्टर लोक अल्बेंडाझोल प्रिस्क्राईब करतात. तर अल्बेंडाझोल हे म्हणजेच की Bendex Suspension तुम्ही कसं देऊ शकता? तर तुमच्या लहान मुलांचं जर तीन साडेतीन वर्षाच्या मुली वरील मुल असेल तर तुम्ही हे दहा एम एल ची सस्पेन्शनची बॉटल पूर्ण संध्याकाळी त्याला देऊ शकता. आणि जर तुमचं बाळ तीन साडेतीन वर्षाच्या आतील असेल तर तुम्ही आज पाच एम एल आणि सेकंड डे पाच एम एल देऊ शकता. आणि हे तुम्हाला सहा महिन्याच्या नंतर द्यायचं. म्हणजे तुम्ही जर आता हे पिला एक दहा एम एलची बॉटल आता तुमच्या मुलाला दिली तर त्याच्या सहा महिन्यानंतर तुम्हाला कंपल्सरी हे बॉट Bendex Suspension द्यायचं आहे. तर बेन Albendazole Suspension हे तुम्हाला आफ्टर सिक्स मंथ घ्यायचंच आहे. तुम्ही मोठे जरी असाल तरी पण तुम्ही हे बेंडेक्स फोर हंड्रेड मिलीग्रामची एक टॅबलेट येते ती तुम्ही घेऊ शकता. आता याचे साईड इफेक्ट्स काय आहेत? जर Bendex Suspension घेतल्यानंतर कदाचित मुलांना जुलाब होऊ शकता, उलटी होऊ शकते किंवा सूज आल्यासारखं होऊ शकतं. हे खूप रेअर साईड इफेक्ट आहे, तो शक्यतो होण्याचे खूप कमी चान्सेस आहेत पण होऊ शकतात जर तुमच्या मुलाला रिॲक्शन झाली तर. तरी पण तुम्ही Bendex Suspension देण्या अगोदर तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करू शकता, त्यानंतरच तुम्ही तुमचं Bendex Suspension वापरू शकता. तर ह्याचा जो यूज आहे तो आहे वॉर्म किंवा जंतासाठी आणि त्याचे साईड इफेक्ट्स तुम्हाला बघितले. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.